खेडमधील बस स्थानकाची झालेली दुरावस्था आणि सोबतच रात्री अपरात्री प्रवाशांच्या वेळेला उपयोगी पडणारं ST canteen हे गेले कित्येक महिन्यापासून बंद अवस्थेत आहे. तरी या विरोधात आता खेड तालुका काँग्रेस पार्टी आक्रमक झाली आहे. येत्या 24 तासात ST canteen उघडलं नाही तर आम्ही ते फोडू असा इशारा खेड तालुका काँग्रेस पार्टीतर्फे देण्यात आला आहे. तरी ST प्रशासनाची भेट घेत यासंबंधीचे निवेदन देखील त्यांनी सादर केलंय. गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांची गैरसोय होऊ नये यासाठी खेड तालुका काँग्रेस पार्टी आक्रमक झाल्याचं इथं पाहायला मिळतंय.
आम्ही खेडच्या ST स्टँडवरती आलेलो आहोत. कोकणातला मोठा सण हा गणेश उत्सव असतो आणि ह्या गणेश उत्सवाला चाकरमनी लाखो लोक आपल्या ह्या खेडमध्ये येत असतात आणि ह्या ST स्टँडची परिसरातली परिस्थिती फार वाईट आहे. पूर्ण ST stand गलका आहे, कॅन्टीन बंद आहे. तेव्हा आज आम्ही खेड तालुका काँग्रेसच्या वतीने येऊन आगार प्रमुखांना पत्र दिले, निवेदन दिले की कुठल्याही परिस्थितीमध्ये कॅन्टीन ही चालू झाली पाहिजे आणि येणाऱ्या चाकरमान्यांना जे काय गलकं हे आहे ते त्वरित करून द्या. तसं आम्ही त्या आगार प्रमुखांना सांगितलं आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे. जर 24 तासामध्ये कॅन्टीन जर चालू नाही झाली किंवा तिथे स्टॉल नाही लागला तर आम्ही काँग्रेसवाले ते टाळं फोडू असं त्यांना सांगितलंय आणि जे काय होईल त्याला परिणाम त्याला जबाबदार आगार प्रमुख असतो.
रोज मरे आणि त्याला कोण रडे म्हणतात ना, ही परिस्थिती आपल्या खेड ST स्थानकामध्ये झाली. बघा, इथे बरेच वर्षापासून या ST स्थानकाची अवस्था एकदम बेताची झाली आहे. फुटलेत पत्रे फुटलेत, खड्डे झाले तेवढे मोठमोठाले, मुतारीची व्यवस्था नाही, कॅन्टीन बंद आहे. तरी देखील प्रशासन आणि या इथल्या जे आगार प्रमुख आहेत त्यांना त्याची पण जाग येत नाही असं आम्हाला तर वाटतंय. आम्ही काँग्रेस पक्षाकडनं यांना इशारा देतोय, गणेश उत्सव तोंडावरती आहे आणि ह्या तोंडावर असलेल्या गणेश उत्सवामध्ये येणाऱ्या प्रवाशांची, आमच्या चाकरमान्यांची, कोकणवासियांची जर व्यवस्थित सोय झाली नाही तर काँग्रेस पक्षाकडनं हे कॅन्टीन जरी फोडावं लागलं तरी आम्ही ते फोडणार आणि आमच्या प्रवाशांची, आमच्या कोकणात सगळ्या स्थानिक लोकांची आम्ही सोय नक्की करणार. भले आमच्यावर केसेस पडू दे, याचं काही होऊ दे, काही आम्हाला हरकत नाही.